ओम शांती. सतरा मार्च एकोणावीसशे एक्क्याण्णव. या मुरलीचे नाव आहे संतुष्ट मणी बनण्यासाठी प्रसन्न चित, निश्चिंत आत्मा बना. आज बाप दादा आपले संतुष्ट मणी पाहत आहेत. संगमयुग आहे संतुष्ट राहणे आणि संतुष्ट बनवण्याचे युग. ब्राह्मण जीवनाची विशेषता संतुष्टता आहे. संतुष्टता मोठ्यात मोठा खजिना आहे. संतुष्टता ब्राह्मण जीवनाची पवित्रतेची पर्सनॅलिटी आहे. ज्या ब्राह्मण आत्म्यामध्ये संतुष्टतेची महानता आहे, त्याच्या सूरतमध्ये, त्याच्या चेहऱ्यावर संतुष्टतेची पर्सनॅलिटी दिसते आणि श्रेष्ठ स्थितीची, पोझिशनची पर्सनॅलिटी दिसते. संतुष्टतेचा आधार आहे बापद्वारा सर्व प्राप्त झालेल्या प्राप्तींची संतुष्टता म्हणजे भरपूर आत्मा. असंतुष्टतेचे कारण अप्राप्ती असते. म्हणून बापदादांनी सर्व ब्राह्मण मुलांना जन्म होताच पूर्ण वरसा देऊन दिला. संतुष्ट मणी म्हणजे बेदाग मणी. संतुष्ट आत्मा नेहमी स्वतःही प्रसन्न असेल आणि दुसऱ्यांनाही प्रसन्न करेल. बापदादा विचारतात, स्वतःच्या पुरुषार्थाने, स्वतःच्या संस्कार परिवर्तनच्या पुरुषार्थाने नेहमी संतुष्ट आहात का? स्वतःच्या मनसा वाचा आणि कर्म म्हणजे संबंध संपर्कद्वारा सेवेमध्ये नेहमी संतुष्ट आहात का? सर्व आत्म्यांच्या संबंध संपर्कात स्वतःद्वारा वा सर्वांद्वारा नेहमी संतुष्ट आहात का?
मन नेहमी प्रसन्न असले पाहिजे. संतुष्ट आत्मा प्रत्येक वेळी स्वतःला बाप आणि सर्वांच्या आशीर्वादच्या विमानामध्ये उडण्याचा अनुभव करेल. शास्त्रामध्ये यादगार आहे, शंकरने तिसरा डोळा उघडला आणि विनाश झाला. शंकर म्हणजे अशरीरी तपस्वी रूप. विकारोरूपी सापाला गळ्यातील हार बनवला. नेहमी श्रेष्ठ स्थिती आणि श्रेष्ठ आसनधारी. हा तिसरा डोळा म्हणजे संपूर्णतेचा डोळा, संपन्नतेचा डोळा. जेव्हा तुम्ही तपस्वी संपन्न संपूर्ण स्थितीने विश्व परिवर्तनाचा संकल्प कराल तेव्हा ही प्रकृती हलचलचे नृत्य करेल. तुम्ही अचल राहाल, प्रकृती हलचल करेल. कारण वायू, धरती, समुद्र, जल यांच्या हलचलनेच विश्वाची सफाई होईल. जेव्हा तुमचे मन, बुद्धी, संस्कार आज्ञा मानतील तेव्हा प्रकृती पण तुमच्या संकल्पाने आज्ञा मानेल. इतकी शक्तिशाली तपस्येची श्रेष्ठ स्थिती असली पाहिजे की सर्वांचे एक संकल्प एकाच वेळी उत्पन्न झाला पाहिजे. परिवर्तन आणि प्रकृती हजर होईल. म्हणून म्हणतात स्वपरिवर्तनाने विश्वपरिवर्तन. आता सेवेसाठी एकाच वेळी मनसा वाचा कर्मणा एकत्र संकल्प असेल तरच सेवेमध्ये तीव्र गती येईल. मनसाद्वारा शक्तिशाली, वाणीद्वारा ज्ञानस्वरूप, संबंध संपर्क म्हणजे कर्मद्वारा प्रेमळ, हे तीनही अनुभव एकाच वेळी झाले पाहिजे. नशेने म्हणता ना, बापदादांशी माझे जितके प्रेम आहे तितके कोणाचेच नाही. मग बाबांच्या जवळच राहायला पाहिजे.
नेहमी लक्षात ठेवा, मी या शरीराचा मालिक आहे. मध्ये मध्ये चेक करा की मी मालिकपणच्या सीटवर आहे का? ओम शांती.